आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि युवासेना कर्जत खालापूर आयोजित माझा लाडका बाप्पा घरगुती सजावट स्पर्धा. कर्जत खालापूर खोपोलीसाठी स्वतंत्र पारितोषिकं. प्रत्येक सहभागी स्पर्धकास सन्मान चिन्ह. आपला देखावा आणि मूर्तीचे 3 फोटो आणि व्हिडिओ काढून स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर पाठवा आणि स्पर्धेत सहभागी व्हा.
नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील कुंभार आळी परिसरात गेल्या काही दिवसांपासून प्रचंड अस्वच्छता पसरली असून कचऱ्याचे ढीग साचल्यानं नागरिक त्रस्त झालेत. सर्वत्र दुर्गंधी पसरल्यामुळे परिसरातील वातावरण दूषित झालं असून विशेषतः गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी ग्रामपंचायत प्रशासनाविरोधात संतापाचा भडका उडवलाय. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार ग्रामपंचायतीकडून कचरा वेळेवर उचलला जात नसल्यामुळे कुंभार आळी परिसरात अनधिकृत कचरा कुंडी तयार झाली आहे. या ठिकाणी दिवसेंदिवस कचरा साचत असून त्यावर माशा, मुंग्या, कुत्री यांचा त्रास वाढलाय. परिणामी रोगराई पसरण्याचा धोका निर्माण झाला असून महिलांपासून ते लहान मुलांपर्यंत सर्वांनाच यातून प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. नागरिकांनी ग्रामपंचायतीवर तीव्र टीका करताना म्हटले की स्वच्छ भारत अभियानाचे नारे फक्त कागदावर दिसत आहेत, मात्र प्रत्यक्षात स्वच्छतेची जबाबदारी प्रशासन पार पाडताना दिसत नाहीये. तसेच रस्त्याच्या कडेला पडून राहिलेल्या कचऱ्यावरून नागरिकांना पाय टाकत मार्गक्रमण करावे लागत असल्याचा आरोपही ग्रामस्थांनी केलाय. तातडीनं कचऱ्याची विल्हेवाट न लावल्यास आणि परिसरात स्वच्छतेची उपाययोजना न केल्यास ग्रामपंचायतीविरोधात आंदोलन छेडलं जाईल असा इशारा आता ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला दिलाय. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.